नमस्कार मित्रांनो, मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी, पशुपालन व दुग्ध व्यवसायाला चालना देण्यासाठी विदर्भ आणि मराठवाड्यातील सर्व एकोणीस जिल्ह्यात दुग्ध विकास प्रकल्पाचा दुसरा टप्पा राबविण्याचा निर्णय ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आला होता. सुमारे एकशे एकोणपन्नास कोटी रुपयाच्या या प्रकल्पाची अंमलबजावणी सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार असून याबाबतची माहिती पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास विभागाचे सचिव डॉक्टर एन राज रामास्वामी यांनी दिली आहे. विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा एक मध्ये मराठवाडा विदर्भातील केवळ अकरा जिल्ह्याचा समावेश होता. दुसऱ्या टप्प्यात आणखी आठ जिल्ह्याचा समावेश करण्यात आला असून एकूण एकोणीस जिल्ह्यात प्रकल्पाची अंमलबजावणी होणार आहे. उच्च उत्पादन उच्च उत्पादन क्षमता असलेल्या दुधाळ गाई म्हशीचे वितरण करणार आहे. उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या भ्रूणाचे प्रत्यारोपण केलेल्या कालवडीचे अनुदान तत्वावर वाटप करणार आहे. दुधाळ जनावरांना दर्जेदार पशुखाद्य, चारा उपलब्ध करून देणे आणि उत्पादित दुधावर स्थानिक पातळीवर प्रक्रिया प्रकल्प उभारण्याचे काम प्रकल्पाअंतर्गत केले जाणार आहे. प्रकल्पाची एकूण किंमत ही तीनशे अठ्ठावीस कोटी बेचाळीस लाख इतकी आहे. त्यापैकी एकशे एकोणऐंशी कोटी सोळा लाख हिस्सा हा शेतकरी आणि पशुपालकाचा आहे, तर अनुदान स्वरूपात सरकार हिस्सा एकशे एकोणपन्नास कोटी तेरा लाख इतका आहे. हा प्रकल्प राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ आणि मदर डेअरी यांच्या सहकार्याने राबविण्यात येणार आहे. प्रकल्पात विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम तर मराठवाड्यातील नांदेड, जालना, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, लातूर या जिल्ह्याचा समावेश आहे. या प्रकल्पाच्या तीन वर्षाच्या कालावधीत एकोणीस जिल्ह्यात तेरा हजार चारशे दुधाळ गाई आणि म्हशीचे वाटप करण्यात येणार आहे. या प्रकल्पाचे मुख्यालय नागपूर येथे राहणार असून जिल्हा प्रकल्प अधिकारी याची अंमलबजावणी करतील. विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्पांतर्गत नागपूर येथे दूध प्रक्रिया केंद्र सुरू करण्यात आले आहे. मराठवाड्यातील दूध नागपूर येथे पाठवले जात आहे. त्यासह काही दूध हैदराबादलाही पाठवले जाते. मराठवाड्यातील दुधावर मराठवाड्यातच प्रक्रिया होऊन मूल्यवर्धन आणि रोजगार निर्मिती झाली पाहिजे. यासाठी उदगीर येथे विभागाची जागा राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाला उपलब्ध करून दिली जाणार आहे. सध्या मराठवाडा आणि विदर्भात जेमतेम पाच लाख लिटर दूध संकलित होते. ते किमान दुप्पट करण्याचा सरकारचा उद्देश आहे. विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन यासाठी अनुदानाचा पहिला हप्त्यापोटी सुमारे अडतीस कोटी रुपयाच्या वितरणाला वित्त विभागाकडून ऑगस्टपर्यंत मान्यता मिळेल. त्यानंतर पुढील तीन वर्षासाठी प्रकल्पाची अंमलबजावणी सुरू होईल. धन्यवाद.